माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 41 ते 44 मराठी भावार्थ अभिवाचन करत आहे. श्रवण केले तर श्री गुरुदेव दत्त प्रतिक्रियेत लिहा. अध्याय 41 मराठी भावार्थ. नामधारक शिष्याने सिद्धमुनींना वंदन करून विचारले, स्वामी, माझ्या पूर्वजांनी श्री गुरूंची सेवा कशी केली होती ते मला सांगा. शिष्यांचे बोलणे ऐकून सिद्धमुनी म्हणाले, मी मागे सांगितले होते की तुझे पूर्वज श्री गुरूंना भेटले होते. ते वासर नावाच्या गावी राहत होते. त्यांचे नाव सायमदेव. त्यांच्यावर श्री गुरूंची कृपा होती. श्री गुरु तेथून दक्षिणेस गाणगापुरास आले. नंतर त्यांची सर्वत्र ख्याती झाली. त्यांची कीर्ती ऐकून सर्वत्र लोक गाणगापुरास येऊन त्यांचे दर्शन घेतल्यामुळे त्यांच्या इच्छा पूर्ण होत असत. अशा प्रकारे नृसिंह सरस्वती नावाने विख्यात झालेले श्री गुरु गाणगापुरात राहत होते. त्यांचा पूर्वज जो सायमदेव तो श्री गुरूंचा महिमा कीर्ती ऐकून त्वरेने गाणगापुरास आला. त्याला फार आनंद झाला. श्री गुरूंना पाहताच तेथूनच तो साष्टांग नमस्कार घालीत मठात गेला. त्याने परात्पर गुरूंचे रूप पाहिले. श्री गुरूंच्या पायावर लोळण घेतली. आपल्या केसांनी त्यांचे पाय पुसले आणि म्हणाला, श्री गुरु, आज मी धन्य झालो. तुम्हीच त्रिमूर्ती आहात, त्रिमूर्ती आहात. तुमच्या दर्शनाने माझे पितरही कृतार्थ झाले. माझ्या अनेक जन्माचे पाप गेले. अशा प्रकारे श्री गुरूंची खूप स्तुती केली. मठात भोजनोत्तर सर्व बसले असता सायमदेवाने गुरुसेवा करण्याची आपली इच्छा बोलून दाखवली. तेव्हा माझ्याबरोबर वाटेल तेथे राहून सेवा करणे फार कठीण आहे असे ते म्हणाले. तरी याचा निर्धार कायम होता. तो पाहून त्यांनी त्याला ठेवून घेतले. पुढे त्यांची धैर्य परीक्षा पाहण्यासाठी ते रात्री त्याला संगमावर घेऊन गेले. अचानक योगमायेने त्यांनी पाऊस वादळ निर्माण केले. त्यातच त्याला शीतनिर्वाहार्थ मठात जाऊन अग्नी आणण्यासाठी पाठवले. वाटेत आजूबाजूस कोठेही पाहू नकोस असे त्याला सांगितले. तो कसा तरी अंधारात चाचपडत गावात गेला. अग्नी घेऊन परत येण्यास निघाला. पण येताना वाटेत त्याची जिज्ञासा जागृत झाली. त्याने दोन्ही बाजूस पाहिले तर विजेच्या प्रकाशात दोन मोठे कालसर्प दोन्ही बाजूस दिसले. तो धावत कसा तरी संगमावर पोचला तर ते साप त्याच्या पुढेच श्रीगुरूंना नमस्कार करीत आहेत असे त्याला दिसले. ते निघून गेल्यावर श्रीगुरूंनी त्याला निर्भयपणा व गुरु याज्ञा पालनाचे रहस्य महत्त्व सांगितले. श्रीगुरूंनी त्याला विचारले, का रे असा भ्यालास का? आम्ही तुझ्या रक्षणासाठी दोन साप पाठवले होते. आता मनात भीती धरू नकोस. आमची सेवा कठीण असते तेव्हा गुरुसेवा फार विचार करून अंगीरावी. दृढ भक्तीने ते सेवा करावी लागते. शिष्याने मृत्यूची भीती बाळगता कामा नये. ब्रह्मदेवाचा त्वष्टा हा व्यक्त असा अवतार होता. त्याला एक पुत्र झाला. तो फार सुंदर होता. तो सुज्ञ, सर्व कार्यात कुशल होता. उपनयनास योग्य झाल्यावर त्वष्ट्याने त्याची मुंज केली. विद्याभ्यासासाठी त्याला गुरुगृही पाठवले. एकदा पावसात गुरूंची पर्णशाळा गळू लागली.
तेव्हा शिष्याला आपली सेवा सांगावी म्हणून गुरुने त्यांच्याजवळ पक्के घर बांधून देण्यास सांगितले. गुरुपत्नीने नेमकी अंगाला बसेल अशी शिवण विणकाम नसलेली काचोळी मागितली. मुलीने खेळण्यातले हस्तिदंती घर व ताटक नावाचे कर्णभूषण मागितले, तर गुरुपुत्राने पायात घालायचा पादुका मागितल्या. ज्यांना तो घोर रानात शिरला, पश्चाताप पाहून चिखल लागू नये ज्यांना पादुका मागितल्या, ज्यांना चिखल लागू नये. तो मुलगा लहान होता. गुरुसेवा करणे कर्तव्य आहे अशा भावनेने त्याने ते काम अंगावर घेतले. गुरूंची पर्णशाळा सोडून निघाला. तो घोर रानात शिरला. पश्चाताप पाहून हे काम उगीच अंगावर घेतले, आता कसे होणार अशी फार चिंता करू लागला. तोच त्याला तेथे एक अवधूत यती भेटला. बालकाला त्या यतीचा आधार वाटू लागला. त्याने यतीला सर्व माहिती सांगून यावर काय उपाय विचारले. त्यावर उपाय म्हणून यतीने त्याला काशी यात्रा करण्यास सांगितले. तो त्यांना स्वतः काशीपर्यंत घेऊन गेला. त्याला काशीतील यात्रा, स्नान, दर्शन, पूजा कोणत्या आणि कशा कराव्या ते सांगितले. मग तो यती गुप्त झाला. मग तो यती गुप्त झाला. अध्याय 42 मराठी भावार्थ. काशी क्षेत्रातील सर्व शिवलिंगाची दर्शने, तीर्थस्थाने बालकाने पूर्ण केली. तेव्हा त्याला शंकर प्रसन्न झाले. वरदानाने सृष्टीतील सर्व वस्तू निर्माण करण्याची शक्ती दिली. नंतर सर्व इष्ट वस्तू त्याने निर्माण करून गुरुला त्याच्या परिवाराला दिल्या. शंकराने सांगितलेला गुरुभक्तीचा महिमा, सेवाधर्माचा दुष्करपणा श्री गुरूंनी सामदेवाला समजावून सांगितला. श्री गुरु काशी यात्रेचे वर्णन करीत असता योगशक्तीने सायमदेवाला स्वतःच प्रत्यक्ष काशी यात्रा घडवली. एवढे सांगून होत नाही, तो रात्र संपून सूर्योदय झाला. चिंता हाच अंधार, गुरुकृपा हीच ज्योती होय असे सांगितले. त्यावेळी सामदेवाने संतुष्ट होऊन श्री गुरूंना वंदन केले व म्हटले, स्वामी, तुम्ही मला जी कथा सांगितली ती खरोखरच अद्भुत वाटली. काशी यात्रेची पद्धत तुम्ही मला सांगत आहेत तेव्हा असे वाटते की मी तुमच्याबरोबर स्वतः काशीतच होतो. मी जागा आहे की स्वप्नात हेच मला कळेना. असे म्हणून त्यावेळी त्या सायमदेव विप्राने श्री गुरुच्या चरणी नमन करून कारुण्यपूर्ण शब्दात त्यांची प्रार्थना केली. अशा प्रकारे सायमदेवाने केलेली स्तुती ऐकून श्री गुरु खूप आनंदित झाले. श्री गुरूंच्या अंतकरणात भरपूर कृपा उत्पन्न झाली होती. आईची बालकावर जशी माया असते तसे त्यांना मायेने वागवले. घरच्या गोष्टी सांगून सामदेवाने आपल्या पुत्रकलत्राच्या संबंधी श्री गुरूंना सविस्तर सांगितले. आपल्या पत्नीला श्रीगुरूंच्या पाया पडायला सांगून दोन्ही मुलांनाही त्यांनी त्यांच्या चरणावर घेतले. त्यांचा मोठा मुलगा नागनाथ त्यांच्या मस्तकावर श्रीगुरूंनी कृपेने हात ठेवला. ते सायमदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र दीर्घायुषी होईल, त्याला पुष्कळ संतती होईल. तुला जी दुसरी पत्नी आहे तिला 4 पुत्र होतील, तेही श्रीमंत होतील. तू आता सुखाने राहावेस. तुझा जो वडील मुलगा आहे तो माझा भक्त होईल, त्याची सर्वत्र कीर्ती होईल, असा श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला. अध्याय 43 मराठी भावार्थ. सायमदेवाला अध्यायात श्रीगुरूंनी अनंत व्रताचे महात्म्य सांगितले. पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत सांगितले. अनंत नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्याचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य मिळेल. अनंत म्हणजे सर्वत्र वास करणारा, ते माझेच नाव. मीच अनंत, याबद्दल मनात शंका धरू नको. मीच सर्व ब्रह्मदेव, विष्णू, शंकर. तेव्हा युधिष्ठिरा, माझी विधीपूर्वक पूजा करा. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्यांच्या विनंतीवरून या व्रताची सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंताची आराधना करावी. श्रीकृष्णाचे एक जुनी गोष्टही सांगितली. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. वशिष्ठ गोत्रादी भृगूंची कन्या दीक्षा ही सुमंताची पत्नी होय. सुशीला हीच सुमंताची कन्या होय. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही दैव वंशात मरण पाहुली. सुमंताची कन्या सुशीला ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ सुशोभित ठेवीत असे. ती देवाला काया वाचा मनाने नमन करून सर्व उपचारसहित पूजा करीत असे. सुमंत विदूर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा होते. ती स्वभावाने फार वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर मुलींची भांडण होत असे. सुशीला उपवर झाली. तिला जवळचाच एखादा वर मिळेल तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार करीत असता त्यांच्याकडे कौंडण्य ऋषी आले. त्याने सुशिलेला मागणी घातली. सुमंताने सुशिलेचा कौंडण्याबरोबर विवाह लावून दिला. सुशिलेचे आपल्या सावत्राईशी रोज भांडण होत असे. त्या कौंडण्याने सुशिलेसह दुसऱ्या ठिकाणी राहायला जातो असे सांगितले. सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत असे. त्या कौंडण्य म्हणाले, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आपण दोघे तपस्वी एका घरात राहण्यातही एक प्रकारे धर्महानी होत झाले. सुमंताचे आग्रहाखातर थोडे दिवस राहून भाद्रपद शुद्ध त्रयोदशी त्यांनी प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला कर्कशेला मुलीची रीतसर पाठवणी करायला सांगितले, परंतु ते घरात निघून गेले. घराचे दार लावून घेतले. सुमंत स्वयंपाकघरात गेला. त्याने शोध घेतला तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यात होता. तोच त्याने कन्येला जायला दिला. त्या दोघांना निरोप दिला. कौंडण्य पत्नीसह रथाने चालले असता वाटेत अमरावती नगरीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेले. सुशिलेला असे दिसून आले की कित्येक स्त्रिया मंगलकलशाची पूजा करीत होत्या. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी होती. सुशिलेने त्या स्त्रियांना आपण कसली पूजा करीत आहात असे विचारले. त्यांनी ह्या त्या करीत असलेल्या अनंत व्रताची सर्व माहिती तिला सांगून आपल्याबरोबर तिला पूजा करायला लावली. तिच्याबरोबर गव्हाचा कोंडा होता, त्यातील अर्धा तिने आणून दिला. त्याचेच वाण दिले. बाकी सर्व पूजा साहित्य त्यांनीच तिला दिले.
सर्व सुवासिनींना तिने नमस्कार केला. ते कौंडल्य ऋषींचं पुढील प्रवासात निघाले. वाटेत त्यांना अमरावती नावाचे गाव लागले. तेथील नागरिकांनी त्यांचे खूप आदरातिथ्य केले. त्या गावाचे कौंडिल्यास राजपद दिले. एक दिवस कौंडिल्याने सुशिलेला विचारले, तू हातात काय बांधले? ती म्हणाली, ह्या अनंताचा दोरा. अनंताच्या प्रसादाने आपल्याला ते द्रव्य आदरातिथ्याने मिळाले आहे. कौंडिल्याला खूप संताप झाला. त्याने अनंताचा दोरा सुशिलेकडून काढून घेतला, अग्नीत फेकून दिला. तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग केला. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर प्राप्त झाले. सुशिलेने तो धारा अग्नीतून लगेच बाहेर काढला, दुधात भिजवला, परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला, सर्व ऐश्वर तात्काळ गेले. तेव्हा कौंडिल्याला खूप पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा निर्धार करून तो जंगलात भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग करण्यास निघाला. अनंता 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 अशा हका मारीत जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश असलेल्या श्रीकृष्णाने त्याला उठवले आणि मी अनंत तुला दाखवितो असे म्हणून त्याला आपल्याबरोबर एका नगरात नेले. तेथे त्याला एक रत्नजडित सिंहासनावर बसविले व आपले खरे स्वरूप प्रगट केले. अशा रीतीने त्याला आपले पूर्वीचे वैभव प्राप्त झाले. अध्याय 44 मराठी भावार्थ. श्री गुरूंची भक्ती अनेक भक्त करीत होते. त्यात एक विणकर होता. तो अत्यंत गुरुभक्त होता. तो संसाराची कामे आटोपून तिसऱ्या प्रहरी मठात येऊन सेवा करीत असे. तो मठाचे अंगण झाडीत असे. श्री गुरूंना दुरून नमस्कार करीत असे. शिवरात्रीला विणकराचे माता पिता यात्रेला निघाले. त्यांनी आपल्याबरोबर यात्रेला येणार का म्हणून त्याला विचारले. तेव्हा तो म्हणाला, माझा गुरु म्हणजेच मल्लिकार्जुन आणि श्री गुरूंचे कायम वास्तव्य असते. तो मठ म्हणजेच श्री शैल्य पर्वत आहे. मी गुरुचरण सोडून कुठे जाणार नाही. एवढी त्याची गुरुवर श्रद्धा, दृढ भक्ती होती. सर्वजण त्याला हसले. माता पिता बंधू सारेजण यात्रेला निघून गेले. नगरातील बहुतेक सर्वजण यात्रेला गेले, पण तो विणकर एकटाच मठात राहिला. श्री गुरूंनी त्याला विचारले, सर्वजण यात्रेत गेले, तू का नाही गेला? तेव्हा तो गुरूंना म्हणाला, श्री गुरु म्हणाला, स्वामी तुमचे चरण हीच माझी यात्रा. मूर्खपणा, मूर्ख लोक पाषाणाचे दर्शन घ्यायला उगाच जातात. शिवरात्रीचा दिवस होता. दिवस आला. त्यावेळी श्री गुरु संगमावर गेले होते. दुपारी तो विणकरी स्नानास गेला. त्याला शिवरात्रीचा उपवास होता. त्याने संगमावर स्नान केले. श्री गुरूंना नमस्कार करून भक्तिभावाने श्री गुरुसमोर उभा राहिला. श्री गुरु त्याला म्हणाले, सर्वांबरोबर यात्रेला गेला असतास तर श्रीशैल्य पर्वताचे रमणीय दर्शन तुला झाले असते. तू कधी तो पर्वत पाहिला आहेस का? तो म्हणाला, कधीच गेलो नाही आणि स्वामी तुमचे चरण सोडून कुठे जायची वाटत नाही. तुमच्या चरणापाशीच आमच्या सर्व यात्रा आहे. त्याचा दृढ भाव पाहून श्री गुरुने त्याला जवळ बोलावले. म्हटले, ह्या पादुका घट्ट धरून डोळे मिटून बस, मी तुला शल्य पर्वताचे दर्शन घडवितो. मी सांगितले की मी डोळे उघड.
मनोभावेगाने श्री गुरु त्याला घेऊन पाताळगंगेच्या तीरावर बसून डोळे उघड असे म्हटले. श्री गुरूंचे बोलणे ऐकताच त्याने डोळे उघडले. समोर पाहिले तर श्रीशैल्य पर्वत त्याच्या दृष्टीस पडला. अनेक लोक त्या पर्वताकडे दर्शनासाठी जाताना दिसले. श्री गुरु त्याला म्हणाले, अरे, असा गोंधळल्यागत काय पाहतो? लवकर क्षौर कर, स्नान कर, दर्शनाला जा. श्री गुरूंनी तसे सांगताच तो स्नानाला गेला. तेथे त्याला आपले माता पिता बंधू सर्व गावकरी दिसले. ते त्याला विचारू लागले, तू कोणत्या रस्त्याने आलास? असे गुपचूप येणे तुला शोभत नाही. माता पितरास तो नम्रपणे म्हणाला, आताच श्री गुरूंच्या बरोबर आलो, परंतु कोणाचा त्याच्या सांगण्यावर विश्वास बसेना. पण कोणाजवळ काही न बोलता त्याने क्षौर केले, स्नान केले, सर्व पूजा साहित्य घेऊन शिवलिंगाची पूजा करण्यास निघाला. परंतु काय आश्चर्य, त्याला शिवलिंगाच्या जागी श्रीगुरु बसलेले दिसले. सर्व लोक त्याची पूजा करीत होते. विणकर मात्र मनात उमजला की आपले गुरु हेच शंकर. त्याने श्रीगुरूंना फळ अर्पण केले आणि म्हणाला, स्वामी, मला येथे एक अद्भुत गोष्ट दिसत आहे. सर्वजण आपलीच पूजा करीत आहे. असे असताना येथे येण्याची काय गरज? श्रीगुरु म्हणाले, भक्त सर्व चराचर ईश्वरानेच परिपूर्ण भरले हे खरे, पण विशिष्ट स्थानाचे महात्म्य असते ते सामान्य लोकांना अनाकलनीय आहे. विनकराच्या विनंतीवरून श्रीगुरूंनी त्याला स्थानाचे महात्म्य समजावून सांगितले. एवढे सगळे होताना तिकडे गाणगापुरात तेथील लोक श्रीगुरूंचा शोध करीत होते. सर्व भक्तजनांना चुकल्यासारखे झाले. श्रीगुरु विणकरासह जेव्हा संगमावर उतरले तेव्हा ते तेथेच राहिले. विणकराला सर्व शिष्यांना बोलवण्यास मठात पाठविले. विणकर गावात आला तेव्हा सर्व लोक त्याला विचारू लागले, तू क्षौर का केलेस? तेव्हा तो म्हणाला, मी श्री गुरुबरोबर वायुवेगाने श्रीशैल्यास गेलो होतो. तेथील हा प्रसाद आणला आहे. गुरु संगमावर थांबले आहेत. त्यांनी मला मठात जाऊन सर्व शिष्यांना बोलवण्यास सांगितले, परंतु लोकांचा विश्वास बसेना. पुढे 15 दिवसांनी श्रीशैली यात्रेला गेले लोक परत आले. तेव्हा विणकर श्री गुरूंचा तेथे आला होता याची त्याला विचारले असता खात्री झाली, श्री गुरु महिमा अपार आहे. या ठिकाणी आपण 37 ते 40 अध्यायाचे मराठी भावार्थ बघितला. श्री गुरुदेव दत्त. जर श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा.